केरळ चित्रपट सृष्टीला मुळापासून हादरवणारा काय आहे हेमा कमिटीचा रिपोर्ट? गेल्या काही दिवसांपासून विविध इंग्रजी वृत्तपत्र आणि सोशल मीडियावर हेमा कमिटीची चर्चा सातत्यानं रंगताना दिसतीये. नेमकी काय आहे ही कमिटी आणि कशामुळे या विषयाला हात घातला गेला होता, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केरळ चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध नाव म्हणजे अभिनेत्री bhawana. दोन हजार सतराच्या फेब्रुवारी महिन्यात एका रात्री त्या उशिरा एका चित्रपटाच्या शूटिंगवरून परतत होत्या. त्यावेळी अचानक एक गाडी त्यांचा पाठलाग करू लागली. काही कळायच्या आत त्यातून गुंड उतरले, अभिनेत्रीचं अपहरण झालं आणि तब्बल दोन दिवस लैंगिक अत्याचार करून त्यांना सोडून देण्यात आलं. पोलीस चौकशीत निष्पन्न झालं की या सगळ्या प्रकारात सात लोकांचा समावेश होता. त्यात गोपालकृष्ण पद्मनाभन अर्थात अभिनेता उद्योगपती dilip याचाही समावेश होता. सध्या हा dilip ठोस पुराव्यांअभावी आणि न्यायालयात केस स्टँड होत नाही म्हणून बाहेर फिरत आहे. एवढंच नाही तर तो मोठ्या थाटात निर्दोष असल्याप्रमाणे बडेजाव मिरवतोय. पण त्या अभिनेत्रीचं काय? ती बिचारी त्या दिवसापासून केरळ चित्रपटसृष्टीतून गायबच झाली. या सगळ्या प्रकारातून malayalam सिनेसृष्टीची आणि पर्यायानं सरकारची प्रचंड बदनामी होऊ लागली. परिणामी लगेचच केरळ सरकारनं केरळ उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती के हेमा यांना अध्यक्ष आणि अभिनेत्री सारदा आणि I A S अधिकारी के बी वल्सल कुमारी यांना सदस्य नेमून त्रिसदस्यीय समिती स्थापन केली. बरेच दिवस तपास आणि अभ्यास करून या समितीनं एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सरकारनं काय काय उपाययोजना कराव्यात याचा दोनशे तेहतीस पानांचा विस्तृत अहवाल दिला. पण सरकारनं त्यावर काहीच कार्यवाही केली नाही आणि गोपनीयतेच्या कारणास्तव हा अहवाल कुठंही प्रकाशित होऊ दिला नाही. केरळ राज्य माहिती आयोगानंही गोपनीय अहवाल म्हणून आर टी आय कार्यकर्त्यांना काहीच दाद दिली नाही. शेवटी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आणि अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशानं सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा अहवाल जनतेसाठी खुला करण्यात आला. यातून बरीच धक्कादायक माहिती समोर आली. त्यात प्रामुख्यानं उल्लेख करता येईल ती बाब म्हणजे malayalam चित्रपटसृष्टीत फक्त आणि फक्त पंधरा पुरुषांचं वर्चस्व आहे. मोजकीच मंडळी ही चित्रपटसृष्टी चालवतात, त्यांच्या व्यतिरिक्त कुणाला कवडीचीही किंमत नाही. या अहवालानंतर एका प्रसिद्ध इंग्रजी वृत्तपत्रात तिथल्याच एका अभिनेत्रीची आपबीती छापून आली होती. त्यात त्या अभिनेत्रीनं दावा केला होता की बलात्काराचा सीन शूट करताना सगळं काही ठीक शूट झालेलं असताना देखील दिग्दर्शकानं त्याच सीनचा तब्बल सतरा वेळा रिटेक घेतला होता.
एका बाजूला हे सगळं घडत असतानाच दुसऱ्या बाजूला असोसिएशन ऑफ malayalam मूव्ही आर्टिस्टच्या काही सदस्यांवर देखील असे बरेच आरोप करण्यात आले. त्यामुळे नैतिक जबाबदारी स्वीकारून सुपरस्टार मोहनलाल यांनी नुकताच काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला. पण ही बाब फक्त एकट्या malayalam चित्रपटसृष्टीतच घडतीये का? सगळ्या चित्रपटसृष्टीत थोड्याफार फरकानं हे चित्र नाहीये का? मीटू ही चळवळ तुम्हाला आठवतीये का? मुळात ही चळवळ सुरू झाली ती महिलांच्या लैंगिक अत्याचारांच्या विरोधात. खरं तर या चळवळीचा जन्म तसा दोन हजार सहा सालचा, पण तिची मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली ती हार्वे विल्सन या निर्मात्याविरोधात ऑलिया मिलानो या अभिनेत्रीनं लावलेल्या लैंगिक शोषणाच्या आरोपातून. जगभरातल्या माध्यमांनी त्याची दखल घेतली. भारतातही त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. बॉलिवूडमध्येही मीटू विरोधात बोललं जाऊ लागलं. अभिनेत्री तनुश्री दत्ता हिनं आणि बऱ्याच अन्य अभिनेत्रींनी अनेक लोकांवर मीटूचे आरोप लावले. त्यात नाना पाटेकर, आलोकनाथ, एम जे अकबर यांच्यासह अनेकांची नावं पुढे आली. त्याच चळवळीचे पडसाद अल्पशा प्रमाणात का होईना पण मराठी चित्रपटसृष्टीत देखील पाहायला मिळाले. एकंदरीतच या सगळ्या बाबी पाहता सिनेमा क्षेत्रात खरंच महिला आणि मुलींनी यावं का, यावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. किंवा आल्यानंतर काय खबरदारी घ्यायला हवी यावरही चर्चा होणं गरजेचं नाहीये का? बाहेरून प्रचंड झगमगाट आणि ग्लॅमरस दिसणारं हे क्षेत्र आतून किती पोकळ आहे आणि असुरक्षित आहे याचा आपल्याला फक्त अंदाजच करता येऊ शकतो. केरळमधला हा प्रकार न्याय यंत्रणेपर्यंत पोहोचला म्हणून उघडकीस आला, पण अशी अनेक प्रकरणं जी पोलीस यंत्रणा आणि न्यायालयांपर्यंत पोहोचूच शकत नाहीत त्यांचं काय?